नाशिक. सप्तशृंग गडावरील लवकरच रस्त्याचे काम पूर्ण होणार, खासदार भास्कर भगरे. 3.5 शक्तिपीठांपैकी अर्ध्या पीठ समजले जाणारे सप्तशृंग गडावर जाण्यासाठी रस्त्याची समस्या मोठी निर्माण झाली असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी बोलून लवकरच रस्त्याचे काम पूर्ण करणार असल्याचे मत दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. सप्तशृंगी गडावर संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारतातून भाविक हे दर्शनासाठी येत असतात. त्यासाठी लवकरच रस्त्याचे काम पूर्ण करण्यासाठी ठेकेदारांना सांगणार असल्याचे खासदार म्हणाले.
सप्तशृंगी गड आहे आणि गडावरती रस्त्याचं काम चालू आहे आणि ते रस्त्याचं काम एवढं बिकट आहे की लांब ते लांब रांगा लागतात, धुकं असतं. आता श्रावण एक महिन्यावर येऊन ठेपलेला आहे, भाविकांची संख्या वाढणार. तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला काही विनंती हे कराल का?
पाठीमागे चैत्री पौर्णिमेच्या निमित्ताने यात्रा होती, त्या काळामध्ये अधिकाऱ्यांना बोलून बैठक घेतली होती. त्या रस्त्याचं काम युद्ध पातळीवरती करा सूचना दिलेल्या होत्या, परंतु त्या काळामध्ये रस्त्याचं काम काही पूर्ण झालेलं नाही आहे. मी मागच्या 8-10 दिवसापूर्वी दर्शनासाठी खासदार लंके आम्ही सगळे गेलो होतो, त्यावेळेस ते बघितलं की वाहतुकीचा खोळंबा झालेला आहे. परंतु परत एकदा मी त्यांची बैठक घेऊन हे काम कसं लवकरात लवकर मार्गी लागेल, कारण गडावरती येणारा भाविक हा राज्यामधून देशामधून येत असतो आणि त्या भाविकाची गैरसोय होऊ नये किंवा एखादी दुर्घटना घडू नये या दृष्टीने प्रयत्न करणार आहे.